Good morning. Morning झालेली आहे, मॉर्निंग झाली आहे. हे काय नारळाचं झाड असले भारी वाटतं ना ते सीन.
हा.
काय दीदी, कशी चालली मॉर्निंग तुझी?
काय नाही, मस्त कपडे धुण्यात.
<laughs> तशी काही एकटीच धुतीस तू कपडे? मी पण असते की.
अ
आ
हा फॉर्म भरलाय.
ह्या आमच्या कारलीला कारली आलेत,
तर साक्षी बोलली चालू काय अजून झालं नाही, झा- झालं की मी तुला सांगतो.
दोन तीन आलेत आणि दिडकाच्या शेंगा पण आलेत. इथं कुठंतरी आहेत बाबा. ह्या इथे आहेत. पन्नास रुपये किलो आहे दिडगा. आता भरपूर आले ते काय. आता पाऊस जरा कमी आहे म्हणून लागलेत चांगले.
खालती पण आहे बघ.
हां मस्त आले.
ते बघ इथे.
खालती पण आलेत ना, सगळीकडे आलेत. आणि टमाटर पण आलेत. हे इथे आहेत. हे बघा टमाटर कच्चे आहेत अजून, खाण्याच्या ह्याचे नाही आले. इथे पण आहेत दोन. हे इथे फुलं आलेत आता दिडग्याला. आणि काय मनीषा ताई कशात बरे आहेत म्हणतात. आणि आमच्या मांजरीला त्या घाबरत्यात, घुंगरू वाजतात म्हणून रात्रीच्या अचानक येतं म्हणतात. <laughs> आमची मिरचीचं झाड सुकलं, चांगल्या मिरच्या लागलेल्या. तुळस पण सुकली जरा पावसामुळे. चल दीदी, दीदी पाणी घेऊन तयार झाले.
ती बघ कुठे बस.
कुठे आहेस? ते मांजर आहे आमच्या तिथं. ए इकडे या. मनीषा ताई तुमच्याच घरावर बसली आहे.
झूम कर.
आ हिला आहे ना, हिला मनीषा ताई आहेत ना घाबरत्यात, कारण तिच्या गळ्यामध्ये ना आम्ही घुंगरू बांधलेत. य ए सगुना, ए सगुना, सगुना ये य खाली ये.
अगं दाखवतेस कुठं बघ आधी. अगं मम्मी वरती कर काय.
आणि मी जास्वंदीच्या फूल, गुलाबाची फुलं आणि कढीपत्ता हे घेतलं आणि सुकवायला ठेवले.
अरे बाहेर
आणि याच्यात मेथी, कलोंजी, कोलफड हे सगळं टाकून तेल बनवायचं, ऑइल. खूप केसांसाठी उपयोगी. आणि हे मी बनवणार आहे आता. मी आता सुकत ठेवलं आहे, पण सुकवायला ऊनच नाही आहे, नुसता पाऊस आहे. दीदी तुला केसांना तेल बनवलेला फरक पडलाय?
हो हो.
नक्की? किती वाढलेत केस तुझी बघू?
नको.
नको नको म्हणते. नाही खरंच ह्या तेलांनी खूप फरक पडलाय मला. आणि मी अजून बनवणार आहे, एकदा बनवून ठेवलेले बॉटलवर, पण ते आता संपेल. आमची सगुना काय खाली येत नाही, बघते कशी आहे. ए सगुना नुसतं बघायचं काम करते. ये खाली, भात खाऊन वरती गेले, आता बसले.
ऊन खाते.
चल दीदी, आपण आपले कपडे धुवूया, आपली कामं बाकी आहेत अजून. किचन पण धुवायचं आहे. आम्ही काल शेडूच्या मातीने सगळं सारवून काढलं, अजून पडले, साफसफाई करायची, किचन धुवायचं बाकी आहे. सगळं सारवून काढलं शेडूच्या मातीने, असं पूर्ण भांडी बिंडी घासून सगळं व्यवस्थित करून ठेवलं गावच्या पद्धतीने. मला खूप आवडतं असं शेडूच्या मातीने सारवलेलं घर. आणि काल मी, दीदी, आईने सगळ्यांनी आम्ही कामं केलीत, साफसफाई दसऱ्याची मस्त. आता किचन ओटा धुवायचा बाकी आहे, जेवण झालेलं आहे बनवून. आमच्या सगुणाची एंट्री झालेली आहे, बघा किती क्यूट आहे, हाय की नाही? एक एक लाईक करा आमच्या सगुणासाठी. ह्या घुंगरांना मनीषाताई खूप घाबरते, <laughs> त्यांना वाटतं कोण चुडेल आली का काय. <laughs> है ना सगुणा? हे घुंगरू बांधलेत मी तिला. नुसतं खायला पाहिजे, भात खाल्लाय आणि आता जाऊन बसले वरती. चल ये खाली ये. सगुणाला म्हटलं मनीषाताईकडे जा, ये खाली चल, नाही तर जा मग. चला आता घरची कामं आवरून शेतामध्ये आलोय. आमची नवीन म्हस, चला बघूया. मी पण बघितली नाही, तुम्हाला पण दाखवते. सेम सेम झाल्या त्या. ही आमची नवीन म्हस आज घेतले आणि ह्या दोन जुन्या आहेत पहिल्याच. ही मोठी बारकी आणि ही नवीन. सेम आहे, तुझी बहीण आहे, जुडवा जुडवा, पांढरी पांढरी आहे. हीच फक्त एकटी काळी आहे, बाकी ह्या गोरे आहेत. ही उन्हाने काळी झाले. मारायला कशी धावते, मारायचं सुचतं तिला, जवळ जाऊन देत नाही अजिबात. आणि ह्या पांढऱ्या आहेत. काय ह्यांना काही कामधंदा नाही, ह्यांना नुसतं खायला पाहिजे बस, पुढ्यात खायला, बाकी काय नाही है ना. काय आणि बोकडे. <laughs> आणि आमच्या धबालीला फुलं आलीत बघा किती. धबाली हे झाडचं नाव. एक किती छान फुले, एकदम भारी. खूप सारे आलेत. गणपतीत यायला पाहिजेत, पण गणपती झाल्यावर आलेत. भरपूर आहेत. आणि आमच्या करांदेला करांदे पण आ- लागले छोटे छोटे. मोठे आम्ही काढून नेले परवा. आणि काकडे सारे, खूप सारे काकड्यांचं झाड आहे. वेल आहे वेल. <laughs> हे फुलं आलेत आताशी. अंदा काकडीच खा काकडी खायची. काकडीना फुलं आलेत. करांदे करांदे करांदे. काय करताय आई? इळ्याला धार लावतायत. आणि करांदेला हे आलेत. करांदे करांदे मस्त मस्त खाल्ले आम्ही. आणि कोकोला मी फटका दिलाय, त्यांनी घाण केली तिथं दरवाजात म्हणून, आणि तो पळतोय माझ्यापासून आता. काय दरवाजातच घाण करतो, रोज मला काढायला लागतंय. आमच्या केळीला ना कोंब आले. इथं मी सीताफळच्या बिया लावलेल्या. हा बिया काय उगावल्या नाही अजून, उगावलंच नाही काय. ये पळू नकोस, खायला पाहिजे ना, भात पाहिजे. ये चल, ये लवकर. मग कशाला घाण करतो? केळीला कोंब आलाय तिथे, तुम्हाला दिसतोय? हे इथे अंदा केळी आहे ना, खायला भेटतील. नाही दिसत ना, इकडून वरून दिसत दिसला. चला आता शेतातली कामं करतो. वडीची पानं झालेत मस्त. वडी करायला टाइम नाही, पानं भरपूर आहेत. चला आता माझी माझी कामं आवरते शेतातली. घरची झालेत मगाशी सगळे कपडे बिपडे धुवून. आता मी माझे बटरफ्लाय कुठे गेलं गेलं. बाय सर्वांना. आमच्या शेतातील काकडी लागल्या काकडी. आणि सकाळी मी बघितले तेव्हा मला नाही दिसल्या, आणि आता दिसल्या. किती मस्त मस्त.